ए रायगडा, सांगणार रे माझा राजा कसा होता. ए रायगडा, सांगणार रे कसा होता माझा राजा. तो बोलत कसा होता, तो चालत कसा होता, तू पाहिलायस रे? तो बसलेला पाहिलायस, रुसलेला पाहिलायस, हसलेला पाहिलायस, खेळताना पाहिलायस, बागडताना पाहिलायस. ए ए रायगडा, तुझ्या अंगा खांद्यावर खेळलेला माझा शिवा राजा, तू याची देही याची डोळा पाहिलायस. ए ए ए रायगडा, सांग ना, तू पाहिलायस रे कसा होता माझा राजा? इतिहासकार खोटं सांगतील, मालिकेवाला खोटं सांगतील, कादंबरीवाला खोटं सांगतील, व्याख्याते खोटं सांगतील, टीव्हीवाले खोटं दाखवतील, पण ए रायगडा, ए रायगडा, या या मातीवर खेळलाय रे, या मातीवर बागडलाय, या मातीवर गेलाय, त्याच्या पदस्पर्शानं पावन झालायस. ए ए रायगडा, म्हणून बोलतो रे, सांग सांगणार रे कसं होता माझा राजा. धन्यवाद.